मेट्रोच्या माध्यमातून मिळणार आहे.
मुंबईत सोमवारी झालेल्या मुसळधार पावसाने मुंबईकरांची दाणादाण उडवली होती. शहरातील भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये पाणीच पाणी झालं आणि काहीच दिवसांपूर्वी उद्घाटन झालेल्या मेट्रो स्थानकाचे अक्षरशः धिंडवडे निघाले होते. यावरून aaditya thackeray आणि sanjay raut यांनी महायुती सरकारवर ताशेरे ओढले, तर केंद्रातल्या भाजप नेत्यांवरही हल्लाबोल केला. त्याला नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा uddhav thackeray, आदित्य ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला, तर खासदार sanjay raut यांनाही एक प्रकारे इशारा दिला.
मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल, मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल, त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून, मुंबई महानगरपालिकेच्या नाही कारण ती तर तुम्ही खाली केलीच आहे, सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
या आदित्य ठाकरेला सांगायचं मला की ज्या वेळेस 2005 साली कोणाची महानगरपालिकेत सत्ता होती, काय उपाययोजना केली? तेव्हा मिठी नदी नव्हती का? आता मिठी नदी आली, तेव्हा साफ केलं होतं का तुम्ही मिठी नदी? तरी पण पाणी का भरलं? आठवण कर म्हणा, किती वयाचा होतास? काही बोलतो येईल ते. महानगरपालिका तोंडावर आहे, त्याला वाटतं परत कमाईचं साधन निर्माण करण्यासाठी कालचे प्रकार करतोय तो.
आपण पाहतोय मंत्रालय झालं, हिंदमाता झालं, अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधीही तुंबायचं नाही. आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण? तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्यांना जबाबदार धरीनच, कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे.
UD minister Eknath Shinde, काय काय नावाने हो, तुम्हाला नावं ठेवली तर तू त्याला मराठी धड बोलता येत नाही त्या आदित्याला, तोतरा बोलतो तो. आम्ही नक्कल केली तर काय होईल? आदित्य उद्धव ठाकरेची नक्कल केली तर काय होईल? तुमच्या आधी चेहरे बघा आणि मग दुसऱ्यावर टीका करावी ना.
देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू, मनमोहन सिंग, इंदिरा गांधी. 10.5 वर्ष तुम्ही काय हजामती करताय का बसून? 10.5 वर्ष तुम्ही काय हजामती करतायत? देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री 3-4 वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा maharashtra त कोणाची सत्ता आहे? काय करताय तुम्ही? फक्त खा खा खाताय का? काय काय झालं की मग uddhav thackeray, अमुक तमुक. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे? तर नांदेडला अमित शाह बरोबर राजकारण करायला.
तो काय महात्मा झाला, जेलमध्ये जाऊन आला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, सेक्शन खाली, आणि पुस्तक काढलं जसं काय फार कुठल्या तरी मोठ्या संग्रामात जाऊन आला देशासाठी, लोकांसाठी. अरे तू कशासाठी गेला? त्या पाटणकरबाईंना विचारा ना, काय काय केलंस त्या गोरेगावच्या सोसायटीत. कोणाविरुद्ध? अमित शाह काय म्हणे यांचं सरकार आहे, 10.5 वर्ष काय केलं तुला दिसत नाही? हे तुला काय कळतं का रे? खासदार आहे ना.
काल मुंबई दौऱ्यावर आलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशावरून मोठं वक्तव्य केलं होतं.